हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक छोटंसं कोस्टर म्हणू शकता किंवा टिक्की म्हणू शकता. तर मी आज तुम्हाला एक छोटीशी टिक्की शिकवणार आहे. तर त्यासाठी इथे मी तीन कलरची लोकर घेतलेली आहे आणि चार नंबरचा क्रोशा हुक घेतलेला आहे आणि कात्री. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला हा व्हाईट कलर घ्यायचा आहे आणि जो आपण कलर यूज करणार आहोत तो आपल्याला खूप कमी कमी लागणार आहे, कारण मी खूप छोटीशी इथं टिक्की बनवून दाखवणार आहे. तर यापासून तुम्ही भरपूर वस्तू बनवू शकता, थालपोश बनवू शकता, तोरण डिझाईन बनवू शकता किंवा टेबल मॅट, टेबल रनर काहीही बनवू शकता. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, पाच साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता पाच साखळ्या विणल्यानंतर आपल्याला ह्या पहिल्या साखळीवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. पहिल्या साखळीवर आपण स्लिप स्टिचने जोडलेलं आहे. आता परत आपल्याला चार साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चार साखळ्या विणल्यानंतर परत आपल्याला एक्स्ट्राची एक साखळी घ्यायची आहे, कारण आपल्याला एक ट्रिपल क्रोशा एक साखळी, एक ट्रिपल क्रोशा एक साखळी असं आपल्याला ह्या रिंगमध्ये विणायचं आहे. तर ट्रिपल क्रोशासाठी आपण दोन वेळेस सुईवर धागा घेतो, एक आणि दोन, आणि एक वेळेस रिंगमधून काढायचा. आता हे चार धागे झालेले आहेत, तर आपल्याला चारला ह्या दोन याच्यातून एकत्र काढायचं, परत ह्या दोन याच्यातून एकत्र काढायचं आणि परत ह्या दोन याच्यातून एकत्र काढायचं. म्हणजे आपल्याला तीन वेळेस धागा काढायचा आहे, म्हणून आपण याला ट्रिपल क्रोशा म्हणतो. परत एक साखळी घ्यायची, परत दोन वेळेस सुईवर वेढा टाकायचा, रिंगमधून एक वेळेस काढायचा आणि परत या दोनातून एक, या दोनातून एक आणि या दोनातून एक, परत एक साखळी, परत दोन वेळेस सुईवर धागा टाकायचा आणि परत एक वेळेस रिंगमधून काढायचा, परत या दोनातून एक, परत या दोनातून एक आणि परत या दोनातून एक. तर आपल्याला असंच इथे मी चार वेळेस केलेलं आहे, तर आपल्याला एकूण बारा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. एक साखळी, एक ट्रिपल क्रोशा, परत एक साखळी, परत एक ट्रिपल क्रोशा, परत एक साखळी. तर असंच आपल्याला एकूण बारा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. तर इथे मी बारा वेळेस रिपीट रिपीट करून घेते. तर इथे मी बारा वेळेस रिपीट रिपीट केलेला आहे आणि एक साखळी घेऊन आता आपल्याला ह्या चौथ्या साखळीवर स्लिप स्टिचने जोडायचं आहे. दरवेळेस आपण तिसऱ्या साखळीवर जोडतो, पण यावेळेस आपले ट्रिपल क्रोशा असल्यामुळे आपल्याला चौथ्या साखळीवर जोडून घ्यायचा आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. धागा कट केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या कलरचा धागा जॉईंट करायचा आहे. तर कुठेही एक आपल्याला एका साखळीच्या पेसवर धागा जॉईंट करायचा आहे आणि परत एक, दोन, तीन आणि चार साखळ्या घेतले. चार साखळ्या म्हणजे आपला पहिला ट्रिपल क्रोशा. तर आणखीन असाच एक ट्रिपल क्रोशा आपल्याला ह्या चेन पेसवर घालायचा आहे. एक, दोन आणि तीन म्हणजे आपला ट्रिपल क्रोशा. आणि परत आपल्याला एक साखळी घ्यायची आहे. परत पुढच्या साखळीवर दोन ट्रिपल क्रोशा, एक आणि दोन, परत एक साखळी. हेच आपल्याला रिपीट रिपीट करायचं आहे. प्रत्येक चेन पेसवर दोन दोन ट्रिपल क्रोशा. तर इथे मी कंटिन्यू करून घेते. तर मी हा दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. परत एक साखळी घेऊन आपल्याला ह्या चौथ्या साखळीवर स्लिप स्टिचने जोडायचा आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. धागा कट केल्यानंतर आता काय करायचं आहे, कोणीही एका चेन पेसवर आपल्याला धागा जोडून घ्यायचा आहे आणि एक, दोन, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर इथे आपल्याला आणखीन दोन खांब विणायचे आहेत, एक आणि दोन, म्हणजे तीन खांब एक साखळी. परत पुढच्या चेन पेसवर पण आपल्याला तीन खांब विणायचे आहेत, एक, दोन आणि तीन. परत एक साखळी, परत एक, दोन आणि तीन, परत एक साखळी. तर असंच आपल्याला रिपीट रिपीट करून घ्यायचं आहे. एक वेळेस दाखवते. प्रत्येक एका एका साखळीच्या गॅपमध्ये आपल्याला तीन तीन खांब विणायचे आहेत. एक, दोन आणि तीन. परत एक साखळी घ्यायची आहे. परत पुढच्या चेन पेसवर आपल्याला तीन खांब विणायचे आहेत. तर इथे मी हा राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे बघू शकता मी इथे टिक्की कंटिन्यू करून घेतलेली आहे, किती सुंदर दिसत आहे. तर तुम्ही असंच इकडे वाढवत वाढवत थालपोश बनवू शकता. जसं मी इथे तीन खांब एक साखळी तीन खांब घेतलं होतं, तसंच आता ह्या गॅपमध्ये चार खांब एक साखळी चार खांब, असंच खांब वाढवायचे किंवा साखळ्या वाढवायच्या, असंच वाढवत वाढवत तुम्ही थालपोश बनवू शकता. किंवा अशा टिक्क्या बनवून टिक्क्याला टिक्क्या जोडून पण तुम्ही थालपोश बनवू शकता. किंवा अशाच टिक्क्या बनवून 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 तर तुम्ही इथे तोरण पण बनवू शकता. अशा साईडने दोन लावायच्या, खाली एक लावायच्या. आणि तोरणपट्टीच्या भरपूर डिझाईन माझ्या चॅनलवर आहेत, तर त्या तोरणपट्टीच्या डिझाईन पण टाकू शकता. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघता येतील. धन्यवाद.